पक्ष दिसत नाही तुम्हाला? मला तुम्ही पण दिसत नाहीत.
येणाऱ्या काळात मनसे
तुम्ही कुठल्या चॅनेलचे? तुमचा दिसतोय का?
काळामध्ये मनसे सत्तेत दिसेल का?
पक्ष दिसत नाही तुम्हाला? मला तुम्ही पण दिसत नाहीत. कुठल्या चॅनेलचे तुम्ही?
येणाऱ्या काळात मनसे
तुम्ही कुठल्या चॅनेलचे?
महाराष्ट्र टाइम्स.
हा, मग तुमचा दिसतोय का? ते बघा ना, महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आहे पक्ष.
काळामध्ये मनसे सत्तेत दिसेल का?
पक्ष दिसत नाही तुम्हाला? मला तुम्ही पण दिसत नाहीत. कुठल्या चॅनेलचे तुम्ही?
येणाऱ्या काळात मनसे
तुम्ही कुठल्या चॅनेलचे?
महाराष्ट्र टाइम्स.
हा, मग तुमचा दिसतोय का? ते बघा ना, महाराष्ट्रामध्ये सगळीकडेच आहे पक्ष.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.